आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ. पाथर्डी शहरातील ग्रामदैवत खोलेश्वर मंदिरात अज्ञात चोरट्यांनी दानपेटी फोडून दहा हजार रुपयांची चोरी केली आहे. ग्रामदेवताच्या मंदिरात झालेल्या चोरीच्या प्रकारामुळे भाविकांमध्ये प्रचंड चीड निर्माण झाली आहे आणि पोलीस प्रशासनावर त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. पाथर्डी शहरात गेली दोन दिवसांपासून चोऱ्यांचं सत्र ठिकठिकाणी सुरू आहे. वाढत्या चोऱ्यांमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. तर पोलीस दलाकडून प्रभावी आणि वाढीव पोलिसांमार्फत पोलीस गस्त करण्याची मागणी आता जोर धरू लागली आहे. रविवारी मध्यरात्री दीडच्या सुमारास अज्ञात दोन चोरट्यांनी खोलेश्वर मंदिराच्या मुख्य दरवाजाचं कुलूप तोडून मंदिरात प्रवेश केला. मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यात आणि सभामंडपात ठेवलेल्या दोन दानपेट्या फोडल्या. सभामंडपातील एक मोठी दानपेटी दोन चोरट्यांनी उचलून घेऊन जाताना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात ते चोरटे कैद झालेत. ती दानपेटी जवळच असणाऱ्या तपनेश्वर मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्यावरील नदीपात्रामध्ये नेऊन तिथं फोडली गेली. खोलेश्वरच्या दर्शनासाठी आलेल्या भाविकांना पहाटे साडेचारच्या सुमारास ही चोरीची घटना निदर्शनास आली. या घटनेत चोरट्यांनी अंदाजे नऊ हजार सातशे रुपयांचे चांदीचे दागिने आणि रोख रक्कम असा ऐवज दानपेटीतून चोरी केलाय. घटनेची माहिती समजताच पाथर्डी पोलिसांनी अहिल्यानगर येथील श्वान आणि ठसेतज्ञ पथकाला इथं पाचारण केलं. मात्र या पथकाला कोणताही चोरीचा धागादोरा लागला नाही. खोलेश्वर देवस्थानचे अध्यक्ष सोमशेखर जिरेसाळ यांच्या फिर्यादीवरून पाथर्डी पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल झालाय. अमोल कांकरियासह Mukund Lohia, C news Marathi, Pathardi. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.